चला तर गाजराचा हलवा मी एवढा खूप सुंदर आणि कमी वेळात पण खूप टेस्टी असा दहाच मिनिटांचा रेसिपी दाखवणार आहे, जी तुम्ही कधी पाहिलीही नसेल आणि केलीही नसेल अशा पद्धतीची रेसिपी. खूप छान आणि कमी वेळात खूप टेस्टी अशी रेसिपी आहे ही. त्यासाठी मी ही गाजरं धुवून घेतलेली आहेत आणि धुवून घेतल्याच्या नंतर त्याच्यावरची चाकूने मी जरा थोडंसं चाकू ओढून त्याच्यावरची साल घाण काढून घेतलेली आहेत, मुळ्या वगैरे माती. ते गाजरं धुवून पण नाहीत निघत शक्यतो जास्त स्वच्छ, त्याच्यामुळे मी वरची घाण स स्वच्छ काढून घेते. आणि आता हे गाजरं खूप असं म्हणजे हिवाळ्यात म्हणजे खूप आपल्याला एनर्जेट असतात हे गाजराचा हलवा. खूप गाजरांचं म्हणजे प्रमाण हिवाळ्यामध्ये खूप गाजर खातात, हिवाळ्यांचा राजा म्हटलं जातं गाजराच्या हलव्याला. आणि गाजर हलवा हा खूप म्हणजे आपण छा साध्या साध्या छान नाश्त्यासाठी वापरला जातो किंवा लहान मुलांच्या तर आवडीचाच विषय असतो गाजराचा हलवा. तर तो फक्त आणि फक्त दहाच मिनिटात आणि कमी वेळात आणि जास्त टेस्टी असा आहे हा गाजराचा हलवा. तर त्यासाठी मी हे गाजरं आता खिसून घेणार आहे. आता ही पहा कशी गाजराचं हे घाण निघते, माती चिकटलेली राहते त्याच्यावर, धुतले तरी पण नाहीत निघत ते, त्याच्यामुळं आपण मी अशा पद्धतीने गाजराचं हे केलेलं आहे. हे पाहू शकताय आपण, हे अशा पद्धतीची माती घाण निघलेली आहे त्याच्यावर. आता मी परत हे एकदा धुवून घेणार आहे आणि छोट्याशा खिसणीने खिसणार आहे. माझ्याकडे मोठी खिसणी आहे, परंतु मी खूप छोटी म्हणजे ही मला हातावर धरून जमते मला, म्हणून मी ह्या खिसणीने सगळे गाजर खिसून घेणार आहे. भन्नाट रेसिपी आहे, तुम्ही पाहताय ती, आणि खूप सर्वांच्याच आवडीचा, लहान मुलांपासून ते मोठ्यांपासून गाजराचा हलवा प्रत्येकजण आवडीने खातो. तर हे पहा आपले गाजरं खिसून झालेले आहेत. त्यासाठी मी कढई गॅसवर मांडलेले आहे आणि ते खिसलेले गाजरं मी कढईमध्ये टाकून घेतलेले आहेत. थोडं मी कढईला तूप पुसून घेतलं होतं थोडंसं खाली, आणि आता मी चांगलं साजूक तूप माझ्या घरी बनवलेलं मी ल तुपाची रेसिपी टाकलेली आहे, नक्की पहा. याच्या अगोदर व्हिडिओ मी एक टाकलेला आहे तुपाच्या रेसिपीचा. आता मी हे खूप थोडा वेळ गाजराच्या ना हलव्याच्या नावातच हलवा आहे, त्याच्यामुळे ह्याला खूप असं म्हणजे हे करावं लागते. हे मी घेतलेले आहे ड्रायफ्रूट, बदाम आणि काजू. आता ह्याचे मी उभे काप काढून घेणार आहे, पण तोपर्यंत हलवायला विसरायचं नाही गाजराच्या ह्याला, कारण की ते डागू पण शकतं. त्याच्यामुळे हे मी असे उभे स्लाइस काढून घेण्यात घेतलेले आहेत असे, त्याचे खूप छोटे छोटे काप काढलेत. घरच्या घरी रेस्टॉरंटची चव देणारा गाजराचा हलवा आहे हा. आता मी हे बदाम आणि ते त्याच्यावर पसरून घेतलेलं आहे.
याच्यात मी फक्त दोन ते तीन चमचे साखर टाकली. आमच्यात गोड जास्त कोणी खात नाही, तर तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर हा पहा, आपण सगळे ड्रायफ्रूट त्याच्यावर टाकून घेतलेले आहेत आणि खूप छान त्याला सुरेख रंगही आलेला आहे, सुगंधही खूप छान आलेला आहे त्याचा. तुम्ही अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या संकल्प सिद्धी टिफिन चॅनलवर, टिफिन सर्व्हिसेस चॅनलवर नक्की शेअर, सबस्क्राईब, लाईक करा, जरूर करा. आणि तुमच्या बेल आयकॉन क्लिक बटनावर जर का क्लिक केलं तर आमचे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहण्यात येतील. सर्वांनी असाच मनमुराद आनंद घ्यावा आमच्या रेसिपी पाहण्याचा आणि करून पाहण्याचा पण आनंद घ्या. हे पहा, झाला आपला गाजराचा हलवा. आणि आता मी माझ्या दोन्ही मुलांना देते. खूप छान असा गाजराचा हलवा थंड करून घेतला. अगोदर गरम हलवा काय वगैरे व्यवस्थित लागत नाही म्हणून आधी थंड करून घेतला थोडासा. दोन्ही मुलांनी छान आवडीने खाल्ला. चला तर उद्या भेटूया, उद्या नवीन एक रेसिपी घेऊन. गावरान अशा पद्धतीच्या नवीन रेसिपी नक्की रोज पहा. धन्यवाद.